दोन दिवसापूर्वी उल्हासनगर कल्याणमध्ये चक्क पोलीस स्टेशनमध्येच गोळीबार झाला. गोळीबार झाल्याच्या नंतर प्रत्येक मीडिया आणि बातमीदारांनी ही बातमी पूर्ण भारतासमोर आणली. महाराष्ट्रामध्ये असं काय होतंय याचं सर्वांना नवलच वाटलं, कारण महाराष्ट्राचा युपी बिहार होऊ नये असं सगळ्यांना इथे वाटतं सुद्धा. गुन्हेगारीचं क्षेत्र आणि गुन्हेगार जरी इथे वाढले जरी असतील तरी या सीसीटीव्ही फुटेजमधून येथे ज्या भाजपाच्या आमदाराने येथे गोळीबार केला तो गोळीबार हा चक्क नुसता गोळीबार नसून रागात येऊन पोराच्या अपमानाचा बदला किंवा आपल्या पोराचा अपमान आपण सहन करू शकत नाही किंवा झालेली धक्काबुक्की ही सहन करू शकत नाही, म्हणूनच भाजप आमदार ganpat Gaikwad यांनी येथे चक्क पोलीस स्टेशनमध्येच विरोधकांवरती अर्थात माजी नगरसेवक आणि शहर प्रमुख असणाऱ्या या शिंदे गटाच्या महेश गायकवाड यांच्यावरती चक्क पाच गोळ्यांची फायरिंग केली. परंतु ही गोळ्यांची फायरिंग झाल्याच्या नंतर आपल्या पिस्तुलीमधून किंवा बंदुकीमधून जी काही गोळी या महेश गायकवाडांना लागणार आहे, ही गोळी लागल्याच्या नंतर त्यांचा तिथे जीव सुद्धा जाऊ शकतो, याची पर्वा न करता भाजप आमदार ganpat Gaikwad यांनी याच उल्हासनगरमध्ये असणाऱ्या पोलीस स्टेशनमध्ये चक्क गोळीबार केला. हा गोळीबार झाल्याच्या नंतर याचे पडसाद पूर्ण महाराष्ट्रामध्ये उमटले. प्रत्येक माणसाने आणि इथल्या प्रत्येक समाजाच्या वर्गाने हा गोळीबार किंवा याच पोलीस स्टेशन मधले जे काही सीसीटीव्ही फुटेज बाहेर पडले हे चक्क लोकांनी आपल्या उघड्या डोळ्यांनी पाहिले सुद्धा. परंतु याचे पडसाद जे काही महाराष्ट्रामध्ये उमटले हे काही निराळेच. परंतु या सर्व बाबींवरून येथे एक गोष्ट लक्षात येते की भाजप आमदार असणारे ganpat Gaikwad हे आत्ता पुन्हा एकदा भाजपमधून तिकीट घेऊन पुन्हा आमदार होऊ शकतात का, याविषयी थोडक्यात आपण येथे जाणून घेऊया. नमस्कार, मी samirkhandagale आणि तुम्ही पाहताय vaicharicdhingana. तुम्ही जर का या चॅनलवरती अजूनही नवीन जर का असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही पाठवलेले सगळेच व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत पोहोचतील. कल्याण पूर्व अर्थात ग्रामीण कल्याणचे जे आमदार आहेत ते म्हणजे भाजपाकडून तिकीट घेऊन निवडून आलेले हे ganpat Gaikwad. याच्या अगोदर त्यांनी दोन टर्म हे या अपक्ष निवडणूक लढवल्या होत्या किंवा विधानसभा लढवल्या होत्या आणि त्याच्यामधून लोकांनी त्यांच्यावरती विश्वास ठेवून येथे त्यांना सपोर्ट सुद्धा केला होता आणि मतदान सुद्धा केलं होतं. परंतु दोन टर्म किंवा दहा वर्ष आमदार असणारे ganpat Gaikwad हे आमदार दहा वर्षानंतर त्यांनी अपक्ष फॉर्म न भरता त्यांनी भाजपामध्ये प्रवेश करून भाजपामधून तिकीट घेऊन या भाजपाच्या तिकीटवरती ते लढले सुद्धा. परंतु ही लढत सुद्धा त्यांची जंगी लढत झाली होती आणि त्याच्यामध्ये भाजपाकडून किंवा भाजपाच्या तिकिटावरती ते अपक्ष अगोदर दहा वर्ष आणि त्याच्यानंतर आत्ता पाच वर्ष दोन हजार एकोणीसला ते निवडून आले सुद्धा. परंतु आत्ता काही दोन दिवसापूर्वी कल्याण नांदिवलीच्या जवळच असणारे द्वारली गावातील जमीन ही ganpat Gaikwad यांनी विकत घेतली होती असं सांगण्यात येत आहे आणि ती केस आत्ता दहा दिवसापूर्वी किंवा त्या जमिनीचा ताबा हा कोर्टामार्फत ganpat Gaikwad यांच्याकडे गेला. ज्यांची ती जमीन आहे, जी पंचावन्न गुंठ जमीन आहे, ती जमीन आमची जमीन तो व्यवहार सत्तावीस वर्षापूर्वी झाला होता, परंतु त्याचे पैसे आम्हाला काही मिळालेले नाहीत. अर्धेच पैसे यांनी दिले होते, परंतु आत्ता त्यांच्या नावावरती ही जमीन झाली सुद्धा. परंतु आम्हाला जर का दाद मागायची होती तर ही दाद मागण्यासाठी आम्ही नगरसेवक जे शिंदे गटाचे आहेत महेश गायकवाड यांच्याकडे आम्ही दाद मागितली. ही दाद मागितल्याच्या नंतर महेश गायकवाडांनी आम्हाला सपोर्ट केला आणि हेच भांडण मिटवण्यासाठी किंवा मध्ये येऊन सेटलमेंट करण्यासाठी मथुर बैलाचे मालक जे महाराष्ट्रामध्ये बैलगाडा शर्यतीसाठी फेमस आहेत हे सुद्धा महेश गायकवाडांच्या बरोबर पोलीस स्टेशनमध्ये गेले. त्याच्यानंतर पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा राडा झाला, कारण ganpat Gaikwad यांचा मुलगा वैभव गायकवाड हा सुद्धा त्यांच्याच मागे पोलीस स्टेशनमध्ये पोहोचला. त्याच्यानंतर तिथेच पोलीस स्टेशनमध्ये वैभव गायकवाड आणि महेश गायकवाड यांची बाचाबाची सुद्धा झाली. परंतु याच्यामध्ये वैभव गायकवाडने असं सांगितलं की मला यांनी धक्काबुक्की केली आणि वैभव गायकवाड यांनी त्यांचे पिताश्री किंवा त्यांचे वडील जे भाजपाचे आमदार, स्थानिक आमदार तिथले आहेत त्यांना कॉल केला, अर्थात गणपत गायकवाडांना कॉल केला. गणपत गायकवाडांनी सुद्धा आपला मोर्चा तिथे वळवला. पोलीस स्टेशनला जाऊन त्यांची सेटलमेंट होणार होती, परंतु या सेटलमेंटमध्ये काही निष्पन्न झालं नाही. पण त्याच ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये असणाऱ्या रूममध्ये हे ज्या ठिकाणी सीसीटीव्ही फुटेज आहेत या ठिकाणी आमदार ganpat Gaikwad, नगरसेवक महेश गायकवाड आणि महेश गायकवाड बरोबर आलेले मथुर बैलाचे मालक rahulpatil आणि अजून एक व्यक्ती अशी चौघा जणांमध्ये येथे संभाषण सुरू होतं. परंतु सीसीटीव्ही फुटेज पाहता अचानक सीसीटीव्ही फुटेज हे महेश गायकवाड आणि rahulpatil बघत असताना याच भाजप आमदार ganpat Gaikwad यांनी आपल्या कमरेला असणारी पिस्तुली बाहेर काढली आणि चक्क पाच ते सहा गोळ्या इथे महेश गायकवाड आणि rahulpatil आणि अजून एका व्यक्तीवरती झाडल्या सुद्धा. परंतु याच्यामध्ये काही दोन दोन गोळ्या ह्या rahulpatil आणि महेश गायकवाड यांना लागल्या असं सांगण्यात येत आहे. हा झालेला गोळीबार हा सीसीटीव्ही फुटेज मार्फत प्रत्येक मीडियाच्या प्रत्येक बातमीदाराच्या चॅनलवरून बाहेर आला. लोकांनी हा व्हिडिओ पाहिला सुद्धा आणि कल्याणमध्ये आणि उल्हासनगरमध्ये एकच खळबळ उडाली की भाजप आमदाराने चक्क पोलीस स्टेशनमध्येच पोलिसांच्या समोरच पोलिसांच्या त्या पोलीस स्टेशनमधल्या असणाऱ्या रूममध्ये चक्क गोळीबार केला आणि लोकांची येथे नाराजी सुद्धा झाली. ज्या लोकांनी त्यांना निवडून आणलेलं आहे ती लोक आता त्यांच्या बरोबर आहेत की नाही, कारण लोकांनी येथे प्रतिक्रिया सुद्धा दिल्या. कारण एखादा आमदार हा जर का एका गरीब माणसावरती किंवा एका कार्यकर्त्यावरती जर का गोळ्या जर का झाडत जर का असेल तर नक्कीच आमचं संरक्षण कोण करणार, कारण आमदाराच्या हातात किंवा आमदाराची पावर त्यांनी इथे दाखवून सुद्धा दिली, कारण चक्क त्यांच्या पिस्तूलमधून गोळ्या झाडल्या सुद्धा गेल्या. परंतु त्याच्यानंतर सुद्धा गणपत गायकवाड यांना मीडियावाल्यांनी किंवा पत्रकारांनी विचारले असता गणपत गायकवाडांनी सांगितलं सुद्धा की मी फक्त माझ्या मुलाचा झालेला तिथे अपमान किंवा त्याला करण्यात येणारी धक्काबुक्की ही सहन झाली नाही किंवा मी माझ्या आत्मरक्षणासाठी किंवा आत्मसंरक्षणासाठी येथे गोळ्या झाडल्या, कारण मला सुद्धा माझा जीव येथे महत्त्वाचा वाटतो. परंतु हे सगळं जरी खरं जरी असेल तरी गणपत गायकवाडांनी आपल्या खुन्याची कबुली सुद्धा दिली, त्यांना पोलिसांनी अटक सुद्धा केली. विधानसभेच्या निवडणुका या लागतील सुद्धा, परंतु जर का भाजपावरती जर का आता शिंदे गट किंवा इतर पक्ष आणि तिथले स्थानिक व्यक्ती किंवा इथला समाज आणि ज्यांची जमीन जी गणपत गायकवाडांनी हडपलेली आहे असं सांगण्यात येतंय, त्यांच्या घरच्या सुद्धा आता मुलाखती किंवा त्यांच्या इंटरव्ह्यू मधून असं दाखवण्यात येतंय की महेश गायकवाड हे आम्हाला मदत करत होते, परंतु अशा समाजसेवक महेश गायकवाड यांनी जे आमची बाजू घेऊन लढत होते किंवा आम्हाला न्याय देण्याचा प्रयत्न करत होते म्हणून ते सेटलमेंटसाठी गणपत गायकवाडांबरोबर बसले होते, परंतु गणपत गायकवाडांनी त्यांना उगाचच गोळ्या घातल्या, त्याच्यामुळे आमच्या सुद्धा जीवाला धोका आहे. त्याच्यामुळे येथे या जमिनीच्या मालक जे कोण आहेत त्यांचा सुद्धा येथे तीव्र निषेध त्यांनी दर्शवला. अशा काही भाजप आमदाराकडून जर का गोळीबाराच्या जर का घटना जर का होत जर का असतील आणि काही दिवसात जर का विधानसभा आणि लोकसभा जर का एकत्र घेण्याचं जर का म्हटलं किंवा भाजप आमदार जे स्टँडिंग आमदार तिथले गणपत गायकवाड आहेत त्यांना जर का तिकीट द्यायचं जर का म्हटलं तर ते पुन्हा अपक्ष फॉर्म भरतील किंवा जर त्यांना जर का निवडणूक जर का लढवायची जर का असेल, कारण ते तिथले स्टँडिंग आमदार आहेत, स्टँडिंग आमदाराला ही तिकीट मिळतेच, परंतु भाजपा त्यांना पुन्हा अशा व्यक्तीला किंवा ज्यांनी गोळीबार केला अशा आमदाराला पुन्हा तिकीट देईल का? लोक त्यांना पुन्हा मतं टाकतील का? महाराष्ट्रामध्ये अशा कितीतरी घटना घडतात, परंतु ही घटना थोडी विचित्रच घडली. कारण चक्क पोलीस स्टेशनमध्येच पोलिसांच्या समोर जर का तुम्ही सीसीटीव्ही फुटेज जर का बघाल तर पोलिसांच्या समोरच चक्क या गोळ्या झाडण्यात आल्या. परंतु याचा परिणाम हा महाराष्ट्रात सुद्धा उमटून आला. राजकीय पक्ष आणि राजकारणातील जे पक्ष ठाण मांडून बसलेत त्यांच्याच पैकी एक शिंदे गटाचे हे महेश गायकवाड जे नगरसेवक होते, परंतु त्यांच्यावरती सुद्धा गोळ्या या भाजप आमदार गणपत गायकवाड यांनी घातल्या. त्याच्यामुळे गणपत गायकवाड यांची सीट किंवा त्यांची उमेदवारी ही धोक्यात सुद्धा येऊ शकते का? तुम्हाला नक्की याविषयी काय वाटतंय? किंवा जरी त्यांना उमेदवारी जर का मिळाली भाजपामधून तरी ते पुन्हा निवडून येतील का? याविषयी सखोल तुम्हाला काय वाटतंय? तुम्ही नक्की याच व्हिडिओच्या कमेंटमध्ये आम्हाला कमेंट करून सांगा. आम्ही तुमच्या कमेंटची वाट बघतोय. तुम्ही जर का या चॅनलवरती अजूनही नवीन जर का असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही पाठवलेले सगळेच व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.